कोल्हापूरकडे गेल्याच्या नंतर तिथं शिरोळ या ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथं शिरोळचे दादा आहेत, त्यांना मी म्हटलं मी विघ्नहर कारखान्याला कधी जात असतो आणि त्यांना अंदाज देत असतो. म्हणजे अवकाळी पाऊस कधी येणार असला तर शिंदे साहेब त्यांना अगोदर सांगत असतो की तुम्ही तुमची तोड थांबवा न थांबवण्याचं काम अगोदर सांगत असतो, मी शेजारी हे काम करत असतो. पण हे करत असताना या ठिकाणी परत या ठिकाणी मला बोलिलं, परत धन्यवाद देतो आणि विषयाकडे बोलतो. अंदाज सांगतो सुरुवातीला, आज आहे सोळा फेब्रुवारी. पाऊस पाहिजे का तुम्हाला? कालच आमच्या विदर्भामध्ये पाऊस चालू होता, तर तुम्हाला अंदाज देतो. आज आहे सोळा फेब्रुवारी. आजपासून जवळपास उद्या सोळा सतरा दोन दिवस आणखीन ढगाळ वातावरण राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमच्या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र क्षेत्रफळ जास्त असल्यामुळं तुम्हाला मग पावसाबद्दल एक सांगू इच्छितो. एकोणतीस फेब्रुवारी ते पाच मार्च दरम्यान एक अवकाळी पाऊस येणार आहे, त्याच्यामुळे तुमचं पाण्याचं भरणं वाचणार आहे, म्हणून हे अंदाज देतो. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, यापुढे एक लक्षात घ्या, काय झालं, पृथ्वीचं तापमान वाढत झाल्यामुळं आताच मी साहेबांशी चर्चा केल्याच्या नंतर ते म्हटू लागले, आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये संगमनेरमध्ये काय झालं, दोन हजार सोळापर्यंत सतरापर्यंत तीनशे चारशे मिलीमीटरच पाऊस पडत होता, पण यानंतर आता खूप पाऊस वाढत गेला. म्हणजे दोन हजार अठराच्या नंतर ते तेवीसपर्यंत जवळपास सातशे आठशे ते अकराशे पर्यंत पाऊस वाढला. मग हे कशामुळे वाढत चाललंय? तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, याचं कारण एक आहे, पृथ्वीचं वाढतं तापमान. पृथ्वीचं तापमान वाढत असल्यामुळे हा पाऊस वाढत चालला आहे. म्हणून म्हणतो भविष्यामध्ये आता तुम्हाला म्हणजे दरवर्षी प्रत्येक महिन्याला एकदा अवकाळी पावसाला महाराष्ट्राला सामोरे जावं लागेल, पण तो संपूर्ण महाराष्ट्रात पडणार नाही, काही वेळेस एखादा भाग धरल, काही वेळेस दुसरा भाग धरल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता पुढचा महिना मार्च महिना आहे, मार्च महिन्यामध्ये एक अवकाळी पाऊस पडणार आहे, एप्रिलमध्ये देखील एक अवकाळी पाऊस पडणार आहे आणि मे मध्ये देखील अवकाळी पाऊस पडणार आहे. पण हा संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार नाही, एखाद्या काही भागात राहू शकतो, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं. पण हे अंदाज व्यक्त करत असताना आता तुम्हाला पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे हे सुरुवातीला सांगतो. सर्व शेतकऱ्याला सांगतो, पुढच्या वर्षी तुमच्यासाठी आनंदाची बातमी, पुढच्या वर्षी सगळ्या महाराष्ट्रातले संपूर्ण तळे भरून जाणार आहे आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज व्यक्त केला. आणि त्याच्यानंतर सांगतो, गेल्या वर्षी सुद्धा म्हटलं होतं महाराष्ट्रामध्ये तुमच्या म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे तळे भरतील आणि त्याच्यानंतर जायकवाडी धरण फक्त पन्नास टक्केच भरल असं म्हटलं होतं, फक्त पन्नास टक्केच भरलं हे देखील तुम्हाला सांगितलं. पण पुढच्या वर्षी चांगला पाऊस होणार आहे. पण हे करत असताना सांगू इच्छितो, अंदाज व्यक्त करत असताना बरेच शेतकरी मला विचारतात, मग हे अंदाज कशाद्वारे असतात? तर तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, एल निनो आणि ला निना. एल निनोचं नाव निघालं की दुष्काळ पडतो, ला निनाचं नाव निघालं की पाऊस पडतो. पण एल निनो आणि ला निना हे नेमकं काय आपल्या शेतकऱ्याला स्पष्ट मराठीतून सांगायला पाहिजे. तुम्हाला एक सांगू इच्छितो, एल निनो हा मुळातच स्पॅनिश भाषेतील शब्द असल्यामुळं त्याचं मराठीतून नाव होतं बाळयशो. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, दक्षिण अमेरिकेमध्ये पेरू देश आहे, पेरू देशाच्या किनाऱ्याच्या पश्चिमेला प्रशांत महासागर आहे. त्या प्रशांत महासागराचं काय होतं, डिसेंबर महिन्यामध्ये समुद्राचं पाणी हळूहळू तापत जातं, पाणी गरम होतं, त्यावेळेस एल निनो निर्माण झालं जाहीर केलं जातं आणि सगळ्या जगामध्ये दुष्काळ पडणार असं म्हणतात. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, भारतातला जे पाऊस आहे त्या एल निनो अवलंबून नसतो. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की भारतातला पाऊस सांगण्यासाठी, भारतात म्हणजे मराठवाड्यामध्ये पाऊस सांगण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये सांगण्यासाठी आपल्या भारतामध्ये हिवाळ्यामध्ये थंडी कशी आहे, उत्तर भारतामध्ये कशी थंडी झाली, त्या थंडीवर अभ्यास करावा लागतो. तर तुम्हाला एक सांगतो, या वर्षी उत्तर भारतामध्ये पंजाब, हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेश या भागामध्ये खूप थंडीची लाट होती, म्हणून या वर्षी चांगला पाऊस होणार आहे म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो. हवामान व्यक्त करत असताना सांगू इच्छितो, तसेच उत्तरेकडे तिबेटचे पठार आहे, त्या तिबेटच्या पठारामध्ये वातावरण कसं राहिलं त्याच्यावर आपल्या महाराष्ट्राचा पाऊस असू शकतो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर प्रशांत महासागराचं तापमान म्हणजे एल निनो काही अवलंबून नसतं. पण काय झालं, बरेच जण काय होता, थोडाफार पाऊस कमी रमी पडला म्हणतात एल निनो उद्भवला. एल निनोचा आणि त्याचा अर्थात ते काही संबंध नाही. एक सगळ्यात सोपं सांगतो, म्हणजे हे तुम्हाला देखील माहित आहे, उन्हाळ्यामध्ये गेल्या वर्षी जसा अवकाळी पाऊस पडत गेला, आठ आठ दिवस सारखा पाऊस पडला की समजायचं पावसाळ्यात पाऊस कमी पडणार. सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात घ्यायचं. तर हे करत असताना सांगू इच्छितो, पुढच्या वर्षी कधी पाऊस पडणार आहे कोणाला विचारू नका. तुम्ही कॅलेंडर घरी आणला असेल ना, काय करा, पाऊस चार महिने, थंडी चार महिने आणि उन्हाळा चार महिने, हे झाले तीन ऋतू. दरवर्षी तुम्हाला पाऊस माहिती आहे कधी येतो, सात जूनला. पण ह्या पाच ते सात वर्षामध्ये काय झालं, पाऊस बावीस दिवस पुढे सरकला, थंडी बावीस दिवस पुढे सरकली आणि उन्हाळा बावीस दिवस पुढे सरकला. मग दरवर्षी पाऊस कधी होतो, तर दरवर्षी सात जूनला पाऊस येतो. आता यापुढे दरवर्षी लक्षात घ्या, तुमची पेरणी कधी होणार आणि पाऊस कधी येणार, सत्तावीस अठ्ठावीस जूनला दरवर्षी पाऊस पडणार, हे कायमचं लक्षात घ्या. म्हणजे आता यापुढे काय करा, कोणाला पाऊस विचारू नका. मग आता पुढच्या वर्षी तुमचं सोयाबीन कधी पेरणार आहे, ऊस कधी लागवड करायची, तर सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस येणार असं वहीमध्ये गोल करून ठेवा. त्याच्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस पडला आणि एखाद्याला ट्रॅक्टर नाही भेटलं, बैल नाही भेटलं आणि पेरणी राहिली, परत कोणाला विचारू नका पाऊस कधी येणार आहे. तुम्हाला पाऊस येण्याच्या महाराष्ट्रातल्या दरवर्षीच्या कायमस्वरूपच्या तारखा सांगतो. दहा जुलै ते पंधरा जुलै, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा हे पाच दिवस कॅलेंडरमध्ये असं गोल करून ठेवा. हे दहा ते पंधरा दिवस असे आहेत महाराष्ट्रामध्ये. दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून वहीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्या तारखेमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक तालुक्यात या पाच दिवसात पाऊस पडतो. म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या. या पाच दिवसाचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. तुम्ही बघा, दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी येते? कधी आठ जुलैला येते, कधी नऊ जुलैला येते, कधी दहाला येते, कधी अकराला येते. मग आपले पूर्वज काय म्हणतात, मग पाऊस कधी येणार? पंढरपूरची यात्रा परतायला येणार. मग ती तारीख कोणती? दहा जुलै ते पंधरा जुलैला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो. म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, आणखीन दोन तारखा लक्षात घ्या. अठरा जुलै आणि एकोणीस जुलैला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून तो दोन ते दोन दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर पाऊस येण्याच्या तारखा कोणत्या घ्या? सोळा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून ते पाच दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, एक अवकाळी पावसाची तारीख लक्षात घ्या. दोन डिसेंबर ते सात डिसेंबरला त्या कॅलेंडरमध्ये असा गोल करून ठेवा. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबरमध्ये अवकाळी पाऊस पडतो, म्हणून ते पाच सहा दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, एक गारपिटीची तारीख लक्षात घ्या. बावीस फेब्रुवारी म्हणजे आता उद्याची बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च त्या वीस दिवसामध्ये आपल्या भारतामध्ये दरवर्षी गारपिटन पाऊस पडतो आणि राज्यामध्ये प्रत्येक राज्यातला एखादा भाग त्याच्यामध्ये धरतो, म्हणून हे लक्षात घ्या. योगायोगानं ती तारीख आता योगायोगानं फेब्रुवारी आली आहे, म्हणून बघा आठ सव्वीस फेब्रुवारीच्या नंतर तर पाच मार्चच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये वातावरण चेंज होईल आणि गारपीट होणार आहे, म्हणून हे देखील सांगितलं. यानंतर पुढच्या वर्षीचा पाऊस व्यक्त करत असताना सांगू इच्छितो, जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे, जुलैमध्ये पाऊस जास्त पडणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये एक जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. हे हे करत असताना सांगू इच्छितो, हे झालं पावसाबद्दल. पण हे अंदाज व्यक्त करत असताना काय झालं, बरेच जण तुम्ही बघा, पूर्वी काय वाला होतं, रेडिओ आले होते, ते बंद पडले दहा बारा वर्षानंतर. त्याच्यानंतर टी व्ही आला होता, ते बंद पडला. त्याच्यानंतर तरंग फोन आले, ते बंद पडला. भविष्यामध्ये हे इंटरनेट आलेलं आहे, दहा बारा वर्ष चाललं आणि हे बंद पडलं. हे बंद पडल्याच्या नंतर तुम्हाला पाऊस कोण सांगा, तर यापुढे कोणाला विचारू नका. तुम्हाला एक सोपं सांगतो, जूनच्या महिन्यामध्ये सात जून लागला, मिरग निघाल्याच्या नंतर काय होतं, कधी कधी पाऊसच येत नाही. काय होतं, असं उभं वारं सुटतं बघा, आणि उभं वारं सुटल्याच्या नंतर तुम्हाला अंदाज कोणी देत नाही. मग अशा वेळेस तुम्ही पाऊस कोणाला विचारायचा, यापुढं कोणाला विचारू नका. उभं वारं सुटल्याच्या नंतर काय होतं, कोणी अंदाज नाही दिला तर काय असतात, हे झाडं असतात, या झाडावर चिमण्या बसलेल्या असतात. त्या चिमण्या काय करतात, धुळीमध्ये आंघोळ करतात. चिमण्यानं जर धुळीनं आंघोळ केलेले बघितले की चार दिवसाला पाऊस येतो.
म्हणून हे एक पाऊस यायच्या कारण लक्षात घ्यायचा. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा, काय करायचं, ज्या वर्षी योगायोगानं आता सांगितलं, म-, आता सांगितलं मोहिते सरनं सांगितलं, लिंबाचे झाड असतात, उन्हाळ्यामध्ये तुमच्या लिंबाच्या झाडाला खूप लिंबुळ्या लागल्या, ते लिंबाचं झाड म्हणते शेतकऱ्याने यावर्षी खूप पाऊस पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते लिंबाचं झाड देतं. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा, योगायोगानं आता रामनवमी आली आहे, तुमच्या शेतामध्ये रामफळाचे झाड आहेत बघा, तुमच्या रामफळाच्या झाडाला खूप रामफळं लागले, ते रामफळाचं झाड म्हणजे शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी दुष्काळ पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते रामफळाचं झाड देतं. परत एक सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा, योगायोगानं आता मी कारखान्यावर गेल्याच्या नंतर रात्री तिथं मुक्कामाला होतो, तिथं चिंचाचं झाड होतं आणि त्या चिंचाच्या झाडाला कारखान्यामध्ये खूप चिंचा लागल्या दिसल्या. मी शिंदे साहेबाला म्हटलं या वर्षी तुमच्या म्हणजे दोन हजार चोवीसला तुमच्या ऊसाला उतार येणार आहे, सोयाबीनला उतार येणार आहे आणि कांद्याला देखील उतार येणार आहे, असा अंदाज कोणी दिला, त्या चिंचाच्या झाडाने दिला. म्हणून असं देखील तिथं सांगितलं. म्हणजे ज्या वर्षी चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागतात त्या वर्षी सगळ्या पिकाला खूप मालामाल होतो, पण हे लक्षात घ्यायचं. परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा, एक असं झाड आहे ते दुष्काळ पडणार म्हणून सांगतं, झाड कुठं दुष्काळ पडणार म्हणून सांगत असतं का, पण सांगतं ज्या वर्षी बिब्याच्या झाडाला खूप फुलं लागले की बिब्याचं झाड म्हणते शेतकऱ्यांनो दुष्काळ पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते बिब्याचं झाड देतं. परत सांगतं पाऊस येईल कसा ओळखायचा, योगायोगानं समजा तुमचे कांदे काढायला आले आणि तुमच्या शेतामधून वावटोळ जर जात असल्या, मोठ्या मोठ्या वावटोळ गेल्या, आपण लक्षात घ्यायचं आता पाच दिवसांना कुठेतरी एक चक्रीवादळ तयार झालंय आणि दहा दिवसात पाऊस येणार आहे असा अंदाज ते वाटोळच्या स्वरूपात देऊन जातं. परत सांगतो एक पाऊस येईल कसा ओळखायचा, तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुम्ही शेतात गेल्याच्या नंतर, गच्चीवर गेल्याच्या नंतर, टेरेसवर गेल्याच्या नंतर दररोज काय होतं, विमानाचे विमान शेत तुमच्या आकाशामधून जातात, आकाशातून विमान गेल्याच्या नंतर त्या विमानाचा कधीच आवाज येत नाही, पण पावसाळ्यामध्ये विमानाचे आवाज येऊ लागले, आपण म्हणायचं चार दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात घ्यायचं. परत सांगतो पाऊस येईल कशा ओळखायचा, तुम्ही काय करता घरी जाता आणि घरी गेल्याच्या नंतर एखाद्या गच्चीवर गेल्याच्या नंतर दररोज घरून तुम्ही डोंगर बघता आणि ते डोंगर तुम्हाला दररोज दूर दिसतात, पण पावसाळ्यामध्ये चोवीस तासात पाऊस येणार असला ते डोंगर असे जवळ आल्यासारखे दिसतात, डोंगर जवळ आल्यासारखे दिसू लागले, आपण म्हणायचं चोवीस तासात पाऊस पडणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात घ्यायचं. परत सांगतो पाऊस येईल कसं ओळखायचा, ज्या माणसाला दमा आहे बघा, दमे असणाऱ्या माणसाला पावसाळ्यामध्ये आभाळ आलं त्या दम्याच्या लोकांना त्रास होतो, ते धापा देऊ लागतात. मग आपले घरचे काय करतात, त्या दम्याच्या माणसाला लगेच डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टरने त्यांना तिकडे ऍडमिट केलं की आपण म्हणायचं तीन दिवसात पाऊस पडणार आहे, म्हणून हे एक पाऊस याचं कारण लक्षात यायचं. त्याचं शास्त्रीय कारण सांगतो, आभाळ आल्याच्या नंतर दम्याच्या दम्याच्या माणसाला त्रास होतो. त्याच्यानंतर परत सांगतो पाऊस येईल कसं ओळखायचा. एक सगळ्यात सोपं एक सांगू इच्छितो की ज्या वर्षी तुमच्या शेतामध्ये गावरान आंब्याचं झाड आहे, ज्या वर्षी गावरान आंबा पिकला आणि त्या गावरान आंब्याचा रस तुम्ही खूप खाल्ला की समजायचा दुष्काळ पडतो. तुम्ही बघा दोन हजार सतरा पर्यंत आहे या जुन्नर आंबेगावच्या लोकांनी इतका रस खाल्ला होता, सतरा पर्यंत तुम्हाला दुष्काळाला सामना करावा करावा लागला. पण अठराच्या नंतर बघा दोन हजार अठराच्या नंतर तुमच्या गावरान आंब्याच्या झाडाला फुलोराच लागला नाही, आंबे देखील नाही लागले. आंबे नाही लागले म्हणून ह्या पाच वर्षात जास्त पाऊस पडला. म्हणून पाऊस येईल कसा ओळखायचा, ज्यावर जी गावरान आंबा पिकला रस खाल्ला की आपण म्हणायचं पाऊस जास्त पडणार. हे जरा पावसाबद्दल. आता या ठिकाणी कांद्याचे देखील शेतकरी असल्यामुळं गारपिटीबद्दल सांगतो. या गारपिटीवर अभ्यास करण्यासाठी मला पंधरा वर्षे गेले. महाराष्ट्रामध्ये जवळपास मी गारपिटीवर अभ्यास करण्यासाठी जवळपास पन्नास डोंगरावर गेलो. पन्नास डोंगरावर गारपीट झालेली दिसली, पण त्याच्या बाजूला काळीची जमीन होती, तिथं गारपीट नाही झाली आणि त्या डोंगरावर झाली. मग एक गोष्ट लक्षात आली, जिथं जिथं खडकाची जमीन आहे तिथं गारपीट होते आणि काळ्या जमिनी होत नाही, हे माझ्या लक्षात आलं. पण तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगू इच्छितो, तुम्ही बघा आपल्या घरी पूर्वज होते. पूर्वी काय व्हायचं, गारा बांधणारे लोक यायचे बघा, म्हणजे गारा बांधत होते. आणि गारा बांधत असताना तुम्हाला सांगतो, मग ते कोण होते, धनगर समाजाचे असायचे. मग ते काय करायचे, आमच्या गावाकडे आल्याच्या नंतर शेळ्या मेंढ्या सगळ्या शेतांना चारायचे. मग त्यांना नेमके कोणाची जमीन कोणती ही लक्षात यायचे. मग तसेच ते गारा बांधणारे काय व्हायचे, आमच्या घरी यायचे. मग आमच्या घरी आल्याच्या नंतर कोण असायचं, आमच्या आजी असायच्या. मग त्या आजीला म्हणायचे, आम्ही छोटे छोटे असताना, आजी तुमच्या शेताच्या गारा बांधायच्या का? आजी म्हणायच्या हो. मग त्या आजीला म्हणायचे, आजी तुमची जमीन किती आहे, दहा किती आहे नेमकी? आजी म्हणायच्या वीस एकर. मग आजी म्हणायच्या इकडं दहा एकर काळीची आणि इकडं दहा एकर खडकाची. मग त्या आजीला म्हणायचं, आजी मी तुमच्या गारा बांधून टाकतो. मग आजीला वाटायचं चांगली गोष्ट आहे. योगायोगानं ते काय करायचे, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यावं लागायचे, पाणी हातावर घ्यायचे, मंत्र म्हणायचे आणि त्या काळ्या जमिनीकडे फेकायचे. आणि आजीला म्हणायचे, आजी मी तुमच्या काळ्या जमिनीच्या गारा बांधून टाकल्या, आता तिकडे गारपीट होणार नाही. आणि ते लगेच निघून जायचे. पण काकूला म्हणायचं, काकू त्यांनी आपल्या काळ्या जमिनीच्या गारा बांधल्या आणि खडकाकडल्या गारा बांधल्याच नाही. योगायोगानं सांगतो, मग त्यानंतर काय व्हायचं, गारपीट व्हायची ती फक्त खडकाच्या ठिकाणी व्हायची. तुम्हाला एक माहिती सांगतो, भविष्यामध्ये गारपीट झाली तर कुठं कुठं होते हे वहीमध्ये लिहून ठेवा, कोणीच तुम्हाला सांगणार नाही.
एखादी जर नदी असली, नदीच्या बाजूला इकडून एक किलोमीटर, इकडून एक किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होते, हे कायमचं लक्षात घ्या. एखादा कॅनल असला, कॅनलच्या बाजूला इकडून एक किलोमीटर, इकडून एक किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होते, हे कारण लक्षात घ्या. त्याच्यानंतर एखादा तळं असेल, तळ्याच्या ठिकाणी का तळ्याच्या बाजूला चारी बाजूने एक किलोमीटरच्या अंतराने गारपीट होते, म्हणून हे देखील लक्षात घ्या. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर दोन हजार अठराच्या नंतर महाराष्ट्रामध्ये इतकी गारपीट वाढली, इतकी गारपीट वाढली, तुम्ही एखाद्या तज्ज्ञाला विचारा पण तुम्हाला कोणी सांगणार नाही. या चार वर्षात गारपीट वाढण्याचं कारण पृथ्वीचं तापमान वाढलं. आतापर्यंत अफगाणिस्तानचं बाष्प आपल्याकडे कधीच येत नव्हतं, पण काय झालं, इथं तापमान वाढल्यामुळे नेमकं फेब्रुवारी मार्चमध्ये ऊन तापल्याच्या नंतर ते बाष्प खेचल्या जातं, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये गारपीट वाढली. मग गारपीट कमी करायची असेल तर हे तापमान कमी करावं लागेल. तापमान कमी करायचं असेल तर झाडं लावावं लागते, झाडं लावा आणि पृथ्वीचं तापमान कमी करा. तर असं केल्याच्या नंतर गारपीट कमी होऊ शकते. हे करत असताना वेळेचं बंधन लक्षात घेता तर तुम्हाला एक या ठिकाणी ऊस परिषद ऊस पीक परिसंवाद असताना एक सगळ्यात सोपं म्हणजे एक सांगू इच्छितो, ऊस करत असताना यापुढं तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, वीस ऊस किती टन होणार आहे यापुढं कोणाला विचारू नका. एक सोपं गणित सांगतो, काय करा, तुमच्या भागामध्ये तुमच्या शेतामध्ये ऊसाला कांडे मोजायचे. या म्हणजे या वर्षी तुमच्या इथं कांडे किती होते कोणी सांगू शकेल का? एका ऊसाला कांडा, एका ऊसाला कांडा किती होते? पंधरा होते का? पंधरा अठरा. तर यापुढे काय करायचं, तुमच्या शेतामध्ये ऊस किती टन होणार आहे कोणाला विचारू नका, सरळ ते कांडे मोजायचे. इथे शेतकरी म्हणतात पंधराच कांडे होते, एका कांड्याला दोन टनाचा उतार येतो एकरी, तर मग पंधरा गुणिले दोन न गुणायचं, पंधरा दोन तीस टनाचा उतार तीस पस्तीसच येईल. म्हणून सगळ्यात सोपं आहे गणित लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर की या ठिकाणी मला बोलिलं, माझा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल परत एकदा धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.